हरी हरी. पुंडलिका वरदे हरिविठ्ठल श्री गुरु ज्ञानदेव तुकाराम. प्रभु रामचंद्र भगवान की जय. हरी हरी. अलंकापुरी पुण्यभूमी पवित्रा, तेथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र. तया आठविता महापुण्यराशी, नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वराशी. पुंडलिका वरदे हरिविठ्ठल श्री गुरु ज्ञानदेव तुकाराम. प्रभु रामचंद्र भगवान की जय. पवन पुत्र हनुमान की जय. सब संतन की जय. जय जय रघुवीर समर्थ. हरी हरी. भावार्थ रामायण अंतर्गत अरण्यकांडाचा प्रथम अध्याय सुरुवात होत आहे. हरी हरी. श्री गणाधिपते नमो नमः. श्री प्रभु रामचंद्राय नमो नमः. श्रीराम चूतवृक्षे प्रबळा, त्यावरे वाल्मिक कवी कोकिळ नारद. वसंते फुटली किळ, मधुराक्षरी सरळ आला पुकेला. त्या मधुराक्षरा माझे मधुरा, श्रीराम नाम हे सुखसार, सुखे केले चराचर. सुखे शंकर डुल्लत. उपराठे राम ये अक्षरे, मरा मराया उत्तरे. नारद वाल्मिका उपदेश करी, दो अक्षरे उद्धरला.
नाम शुद्ध हो का त्वा शुद्धा, जो जपे तो पावन शुद्धा. श्रीराम नाम जगद्वंदे परमानंद हरिनामे. चोरटा वाल्मिक तरे संसारे, हे ही नामाची कोण थोरे. नाम पावन जग उद्धारे, नाम उद्धरे महापातक्या. इतर कवी गज गजरे, वाल्मिक कवी वन गज केसरी. श्रीराम नामे सिंहनाद करे, रान भरे नवरसा. नवरसाचा रसिक नवरंग गळा रघुकुळ टिळक. श्रीराम नामाचा एक एक श्लोक सुखदायक नवरसा. हर्षादी नवरसवरती श्रीराम रसे त्यासी सुखप्राप्ती. वाल्मिक नामाच्या नामयुक्ती पावन होते कै कुळे. श्रीराम नामे विनजे तोंड ते केवळ जाना चर्मकुंड. भीतरी जीवा रामखंडा कवित्वा काटे काटली. ऐकता कथा रामायणे नवरस पापा होय धुनी. नामे उद्धरले कुंटिने पवित्र वाणे श्रीराम नामे. श्रीराम कथेची नोहाळे शेषवंदी स्वे पाताळे. शिववंदी प्रेम समेळी कथा भुतळी जगद्वंद्या. ते शतकोटी रामायणा येथे आकळू सके कोण, तेथे आपुरते मी दीन. कथा जनार्दन स्वे वदवी. करिता लिंग देहाचे मर्दान तेची जनमानिती अर्दन. या लागी नावे श्री जनार्दना निज व्याख्यान शास्त्रार्थे. असो काय काज बहु शास्त्रार्थ मुख्य श्रीराम कथा येथे. तेची श्रवण मनन करावे ग्रंथे. सावध चित्ते अवधारा.
भरत आली अयोध्येसी मागे श्रीराम वनवासी काय वर्तले एके दिवसी ते कथेसी अवधारा. भरत अयोध्ये गेलियावरी मागे चित्रकूटावारी वासी ऋषीश्वरी अति उद्वेगची ते करी परस्परी बोलती. ते येऊनी श्रीरामा प्रती खुणावनी गुज बुजती. ते देखोन या श्री रघुपती साशंक चित्ती स्वे झाला. भरताला होता सैन्यसी काही उपद्रव झाला ऋषीसी किंवा काही मजपासी अधर्मासी देखिले. अथवा लक्ष्मणे यासी काही दिदले अपमानासी किंवा काही सीतेपासी अधर्मासी देखिले. ऐसे अति चिंता श्रीरामासी त कळो सरले जाबाली ऋषीसी. तो येऊनी श्रीरामापासी सत्वर तेसी बोलता. जाबाले ऋषी अति वरद तापसा माझी अति प्रसिद्ध. इंद्रिय नेमी अति आगाध प्रज्ञा प्रबोध ऋषिवर्य. ऐसा जो का ऋषी जाबाले तेने करोनी कृतांजली. मृदू मधुर वाक्ये मंजुळे श्रीरामाजवळे बोलता. श्रीमा श्रीरामापासोनी दुच्छिरित न घडे जागृती स्वप्नी सुसुप्तित तुझे नामे दुष्कृती तरत. तो तो शाशंकित का होसी. तुझे निमुख चंद्रे चंद्र निष्कलंका त्या तुझे देखता श्रीमुख कोटी जन्माचे हरे दुःख परमसुख कुंदाटे. लक्ष्मणापासून अनुचित मूर्खही सत्य न मानित तुझ्या भक्तापासून अकृत्य न घडे निश्चित श्रीरामा. निज भक्ताचे अनुचित ते तू करिसी अति पुनित आल्हादे करविला पितृघात कीर्ती लोकात अति पावन. प्रल्हादाचा पितृघात वंदे केला त्रिलोक्यात. जे निज मायेचा करीती अंत ते तू अति आप्त मानिसी.
मातृघात पितृघात जे जे करती तुझे भक्त ते ते मानिसी परमाप्त अति मुनी पुनीत तिही लोकी. मातृघातकी परशुराम पितृघातकी प्रल्हाद परम या दोघाचे समृता नाम भेटे श्रीराम स्वानंदे. प्रल्हाद भक्त मुकुटमणी पड पडविला प्रात समरणी दुजा ब्रह्मचारी श्रीमणी वेदी पुराणी वाणिजे. यावनी सौमित्र परम भक्ता सकानी आती पुनीत यापासून अनुचित न घडे निश्चित श्रीरामा. सीता तुझी धर्मपत्नी आयो निजा जनक नंदनी आधर्म ते पासोनी जागृती स्वप्नी घडेना. आधर्माची आशंका शंकता तुम्हास माझी नाही श्री रघुनाथा ऋषी बोलती जे वार्ता ते ऐकता सांगेन. जनस्थानी वसते जे जन त्या तापसाचे अति कंदन राक्षसी केले अनुन्ये ते भय संपूर्ण सांगती ऋषीवर्य. त्या मा त्या महाभयाची वार्ता ऋषी संकले तुझ सांगता मजा हाती तुझ श्री रघुनाथा ती हे कथा सांगविली. तापसा करी कोण बाधू आयसा पुससी सबंधू रावणाचा धाकटा बंधू खर नामे आगाध राक्षस तो. त्रिशरानी खर दूषण हे तिघे बंधू सखे जाण. चौ चौदा सहस्त्र राक्षस सैन्ये जनस्थानी बसविले. त्या राक्षसा भेने भयभीत तुझा श्रम करून येत. ऋषी राहिले समस्त त्या राक्षसा अंत श्रीरामा. पर्याजी आली असे नववी वार्ता तेने भय भारी ऋषी ते समस्ता. तुझ सांडोनी श्री रघुनाथा अनिका पर्वता जाहू पाहती.
राक्षस खरा परती सांगत श्रीरामासवे ऋषी समस्त. राहिले चित्रकुटात तो स्वय येथा यो विची. ससैने बंधू तिघे जण रातो राती घाला घालून मारोनी राक्षे राम लक्ष्मण सीतापण नेऊ पाहती. सन्मुख यावे तुम्हा परती तू तव तुम्ही परम पुरुषार्थी हा धाक सदा वाहती तुमची ख्याती कळली असे. ताटिका वदिले एके बाणे सुबाहू घेतला प्राणे मारे सोडविला सत्राने त्यासी झुंजणे प्राणंत. धनुष्य रावणा लावली ख्याती ते मोडिले घेऊन हाती त्यासी युद्ध कडे निश्चिती. निद्रिस्त राती मारावे. हा राक्षसी केला इत्यार्थ तेने ब्राह्मण चळी कापत. तुझ सांगावे आशा शंकिता ते म्या समस्त श्रुत केले. ऐके श्रीरामा निश्चित येथे वनाय अति गुप्त दाके ऋषिया जाता ती समस्त. तुम्ही तेथे शीघ्र यावे. निकट वन अति घन तर्के तर्के ना गुप्त स्थान फळ मूळ गंगा जीवन विश्राम स्थान वस्तीसी. तेथे यावे तुम्ही तिघे जणी ऐसे ऋषीश्वराचे मनी ते गुये बोलता कानी. झाले तुझ्या मने आशंका. हात जोडोनी समस्तासी श्रीरामी नवी ऋषीश्वरासी. सुखी असावे आश्रमासी त्या राक्षसासी मी जाणे. संरक्षावे गो ब्राह्मण हेची व्रत स्वधर्माचरण मी श्रीरामास्ता संरक्षण रक्षण भय तुम्हा लागून पैनसे. बाणी भेदीन मेरुगिरी मारीन राक्षसाच्या हरी मी रघुवीर असता सेवक घरी कैशा परी भय तुम्हा. ऐसे बोलता श्रीरामासी विचार करती अवघे ऋषी तिनी धुरा दळबळेसी केवी दोघासी अकळती. एक घेऊनी पळेल सीता एकला उरेल श्रीराम झुंजता समस्त राक्षसाच्या गाता कैशा सहाता तो होवे. सुबाहू मारिला तत्वता ते जवळी नव्हती सीता दोघे बंधू एकात्मता केले गाता सुबाहूच्या.
स्त्रियेचे चिंते करिता धरे नुरे पुरुषार्था स्त्रीलोभ हृदये असता जे सर्वता न पाविजे. तिने धुरा भद्र जाती श्रीराम झुंजेले एकला किती चारी शरण निरसोनी जाती. मग पळती माघारे हृदय स्त्रीलोभ असता युदी नुरे एकाग्रदा मंत्र बीज गिळी चिंता जयो सर्वता न पाविजे. हे तिघे वनी गुप्त होती मग राक्षस आम्हासी बक्षिती याची सांडोनी संगती निघा निश्चिते अवघे. युक्ती सांगती श्रीरामा प्रती तुमई दोघे जण पुरुषार्थी तरण तरी न रावे येथी वस्ती यावे निश्चिती आम्हा सवे. राक्षस धर्मयुधे नव्हेती छळणे पळणे त्याची शक्ती शिंत्रोनी नाना युक्ती मग मारिते सुरवराते. राक्षस निचा निशाचर होती यौनी रातो राती दिन सुरा तुम्हा मारिती तुमची शक्ती ते काया. ऐसे बोलता ऋषीश्वर रामने तेच परती उत्तर. ब्राह्मणा माझी कल्पथोर धरे निर्धारासे चिन विश्वास नाही ब्राह्मणासी माझी संगती न घडे यासी त्यागोनी श्रीरामासी निघाले ऋषी तत्काळ. रावया एक रात्री धीर न धरवे ब्रह्म ब्राह्मणा प्रती त्यागोनी श्री रघुपती अन्यत्रे गती निघाले. आधर येते कंपायमान आज्ञा पुस्ती ब्राह्मण श्रीरामे करोनी नमन म्हणे आपण सुखी जावे. आईस्वासी दिवजवरे हाती स्त्रिया कडिये लेकरे माता घेऊन यज्ञ पात्रे आश्रमांतरा ऋषी गेले. मग श्रीराम विचारी निजमनी राक्षस वाढले जनस्थानी. तयाच्या बीज निर्दळणे आजे येथोनी निघावे. सीता म्हणे श्री रघुनाथा समस्त ऋषी गेले असता येते राहे ना रुचे नाता आजची तत्वता निघावे. मग बोलिला लक्ष्मणा ऋषीश्वर गेले भयभीत मन ते भय निर्दाळावया आपण शीघ्र प्रयाण करावे.
करावे राक्षस निर्दळना तेने श्रीरामा उल्हास पूर्ण तेने सर्वांगाले स्फुरण दंडकारणे शोधावया. भाऊ थरकती समूळी पिंजारल्या रोमावळी करावया राक्षसाची होळी. महातुर्बळे श्रीराम उल्हास श्री श्रीरामाचे चित्ता सौमित्रासी होय सांगता. घेओनी अयोध्या समस्ता सहित सीता निघे वेगे. एका जनार्दना शरणा चित्रकूट वस्ती त्या गुणजान केले श्रीरामे प्रयाणा दंडकारणे परवेशा. श्रीराम जय राम जय जय राम राम कृष्ण हरी. स्वस्ति श्री भावार्थ रामायणे अरण्यकांडे काकार्टिकाया दंडकारणे गमनम नाम प्रथमो अध्यायः. पुंडलिका वरदे हरिविठ्ठल श्री गुरु ज्ञानदेव तुकाराम. प्रभु रामचंद्र भगवान की जय. सब संतन की जय. पवन पुत्र हनुमान की जय. जय जय रघुवीर समर्थ. हरि हरि. श्रीराम जय राम जय जय राम. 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 हरि हरि ओम तत्सत हरि ओम तत्सत हरि ओम. शांती शांती शांती.